नमस्कार मित्रांनो, तर मृद व जलसंधारण विभाग यांच्यातर्फे एक भरतीचं अपडेट आहे. टोटल सहाशे सत्तर जागांसाठी इथे त्यांनी भरती काढलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं इथे डिप्लोमा झालं आहे, इंजिनिअरिंग झालेलं आहे सिव्हिलमधून, असे संबंधित ब्रँचचे विद्यार्थी इथे स्थापत्य गट ब या पदाला इथे अप्लाय करू शकणार आहे. सगळी संपूर्ण इथे जाहिरात मी तुम्हाला समजून सांगणार आहे आणि सोबतच अप्लाय कसं करायचं ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. जसं की इथे जाहिरात बघू शकता, जाहिरात व अभ्यासक्रम सुद्धा इथे त्यांनी सिलेबस दिलेला आहे. अप्लाय करायच्या दोन्ही लिंक इथे त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहे. सगळ्या लिंक मी डायरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथे तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे. चला तर बघूया डिटेलमध्ये. तुमची ऑफिशियल रिक्रुटमेंट असणार आहे, ज्याची लिंक मी टेलिग्राम चॅनल आणि इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकून देत आहे. चला तर इथे डिटेलमध्ये आपण समजावून घेऊयात. तर ही बावीस पेजची रिक्रुटमेंट एकदम तुम्हाला इथे थोडक्यात समजावून सांगणार आहे. तर पदाचं नाव तुमचं जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब हे तुमचं पदाचं नाव असणार आहे आणि टोटल पदांची संख्या ही सहाशे सत्तर असणार आहे. महत्त्वाच्या डेट समजून घेऊयात. तर कालपासूनच म्हणजे एकवीस डिसेंबरपासून फॉर्म ॲक्सेप्ट करायला सुरू झालेला आहे. शेवटची तारीख दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा फॉर्म अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर इथे बघू शकतात की आपल्याला जे काय हॉल तिकीट आहेत ते पण जे काय एक्झाम आहे त्याच्या सात दिवस अगोदर तुम्हाला इथं ऑफिशियल वेबसाईटवरती इथे पब्लिश केले जातात. तर S W C D dot Maharashtra dot G O V dot in ही तुमची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे, ज्यावरती जाऊन आपल्याला फॉर्म अप्लाय करायचा आहे. तर टोटल पदांची संख्या ही सहाशे सत्तर असणार आहे. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चारशे पस्तीस जागा असणार आहेत आणि खेळाडू म्हणजेच इथे बघू शकतात की महिला तीस टक्के असणार आहे आणि खेळाडूसाठी पाच टक्के इथे रिझर्वेशन असणार आहे. तर तुम्हाला इथे आरक्षण वाईज सीट चेक करायचे की तुम्हाला अनुसूचित जातीसाठी किती सीट असणार आहे, तुम्हाला इथं कॅटेगरी वाईज सीट चेक करणं गरजेचं आहे. आता सीटचं सांगून दिलेलं आहे. त्यानंतर इथे बघू शकतात की दिव्यांगासाठी पदात, तर तुमचं इथे बघू शकतात की त्यामध्ये तुमचा दिव्यांगाचा प्रकार येतो, जे काही कोड असतात त्यावेळी तिथे तुम्हाला सीट चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघूया त्यांनी काय दिलेलं आहे. तर इथे बघू शकतात की खेळाडूचं आरक्षण दिलेलं आहे, दिव्यांग आरक्षण आहे, महिलांसाठी आरक्षण जे मी वरती सांगितलं ते सगळं इथे तुम्हाला डिटेलमध्ये द्यायचे. तर तुम्ही इथं आरक्षणाला दिव्यांग असाल हे असाल तर तुम्हाला ठराविक कागदपत्र इथे तुम्हाला प्रसिद्ध म्हणजे पब्लिश करणं इथं गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकतात की पात्रता काय दिलेली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे भारताचा तो नागरिक असला पाहिजे. त्यानंतर इथे बघू शकतात की तुमचं वय जे आहे ते इथं प्रस्तुत जाहिरातीचा प्रसिद्धीचा दिनांक असेल, म्हणजे जे काय आपल्याला डेट दिलेली आहे त्यावाईज तुमचं इथं वय कॅल्क्युलेट केलं जातं. तर कमीत कमी एकोणीस वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. ते वयाच्या अडतीसव्या वर्षापर्यंत तुम्ही हा फॉर्म अप्लाय करू शकणार आहात. तर मागासवर्गीय असेल तर त्याच्यापर्यंत त्याच्यासाठी तुम्हाला त्रेचाळीसव्या वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. तर त्रेचाळीसपेक्षा जास्त वय असेल तर तुम्हाला इथं अप्लाय करता येणार नाही. दिव्यांग विद्यार्थी आहेत पंचेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. पात्र खेळाडू त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकतात. असं एज लिमिट या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. शिक्षण सांगितलेलं आहे, परत एकदा सांगतोय, गट ब पोस्ट असणार आहे. डिप्लोमा झाले कशामधून, सिव्हिलमधून झाले किंवा डिग्री झालेले सिव्हिलमधून तरी तुम्हाला इथं अप्लाय करता येणार. फक्त सिव्हिलचेच ब्रँचेस विद्यार्थी इथं अप्लाय करतील. ओके, त्यानंतर इथे बघू शकतात की आपल्याला काय दिलेलं आहे, तर स्वरूप दिलेलं आहे, कार्यपद्धती दिलेली आहे, निवड कशी केली जाणार आहे, हे सगळं त्यांनी इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुमची एक्झाम होते, त्या एक्झाम म्हणजेच कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होते, त्याच्या स्कोअरवरती तुम्हाला इथं पुढच्या प्रोसेससाठी इथलं घेतलं जातं. इथं बघू शकतात की सी बी टी घेतली जाते, कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाते, त्यामध्ये कमीत कमी तुम्हाला पंचेचाळीस टक्के गुण इथे अपेक्षित आहेत. त्यानंतर एक चुकीचं उत्तर देत आहे तर पॉईंट ट्वेंटी फाय मार्क म्हणजेच वन बाय फोर्थ हे तुमचे मेन जो स्कोअर आहे त्यातून इथे त्या ठिकाणी वजा केले जातात. ओके, नेक्स्ट बघूयात की ते सी बी टीचं जे काही आपल्याला एक्झाम आहे तो सिलेबस इथं दिलेला आहे, जसं की मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी, तांत्रिक अशा टोटल तुमचा शंभर मार्काचा पेपर होणार आहे. तर हा तुमचा सिलेबस असणार आहे. त्यानंतर तुम्हाला डिटेल इथे स्टडी करणं गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट बघूयात आपण काय दिलेलं. फीच्या बाबतीमध्ये देऊन दिलेले अमागास विद्यार्थ्यांसाठी हजार रुपये तुम्हाला फी पेमेंट करायचे, मागासवर्गीय, आदुग, अनाथ, दिव्यांग याच्यासाठी नऊशे रुपये तुम्हाला फी पेमेंट करायचं आहे. आणि तुम्हाला जे काय बँकेचे चार्जेस, समजा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करताय तर बँकेचे जे काही एक्स्ट्रा चार्जेस आहेत ते पण इथे तुम्हाला पे करायचे आहे. फी नॉन रिफंडेबल असणार आहे. फॉर्म भरताय, फीचं पेमेंट करताय, नॉन रिफंडेबल असणार आहे, फॉर्म या ठिकाणी कॅन्सल होणार नाही. म्हणूनच इतकं तुम्ही फीचं पेमेंट करताय, सोबतच तुमचा स्टडीसुद्धा चांगला असला पाहिजे, म्हणून स्टडी करायचा आहे आणि ही कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन इथे तुम्हाला द्यायची आहे. ओके, हा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरून द्यायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. फॉर्म कसा भरायचा ते देखील व्हिडिओमध्ये क्लिअर करतोय, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ओके, त्यानंतर आपल्याला सगळं फॉर्म भरायचा आहे, सगळे कागदपत्र अपलोड करायचे, पेमेंट करायचं आहे, अशा प्रकारे फॉर्म इथे सबमिट करायचा आहे. हेल्प डेस्कचा नंबर दिलेला आहे, तर इथे हा नंबरवरती तुम्हाला काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही इथं क्वेश्चन विचारू शकता. युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी आपल्याला क्रिएट करावा लागतो, ते टाकून तुम्हाला इमेज असेल, फोटोग्राफ असेल, सगळी कागदपत्र असतील, इन्फॉर्मेशन भरून तुम्हाला फायनल त्या ठिकाणी पेमेंट करून तो फॉर्म तुमचा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये इथे सेव्ह करायचा आहे. नेक्स्ट बघूया तिथं काय काय दिले आहेत, जे काय आपल्याला कागदपत्र अपलोड करायचे आहेत, जसे की तुमचं दहावीचं मार्कशीट झालं, सगळे जे आपले फाईल्स असणार आहेत ते तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे, ज्याची साईज कमीत कमी पन्नास के बी ते मॅक्स पाचशे के बीपर्यंत तुम्हाला इथं डॉक्युमेंट अपलोड करायचे. जर तुमची साईज पाचशे के बीच्या वरती म्हणजे एक्सीड होत असेल तर तुम्ही त्याला पी डी एफ कॉम्प्रेसरच्या साहाय्याने पाचशे के बीच्या आत त्या ठिकाणी तुम्ही आणू शकतात. त्यानंतर एजचा पुरावा, त्यानंतर इथे शैक्षणिक अर्हता म्हणजे तुम्ही दहावीवरून डिप्लोमा केलेला आहे, डिप्लोमावरून इंजिनिअरिंग केलेलं आहे किंवा डिप्लोमा इन सिव्हिल किंवा इंजिनिअरिंग सिव्हिल असेल तरी तुम्ही इथं अप्लाय करू शकता. त्यानंतर मागासवर्गीय असेल तर त्याचे कागदपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल, त्यानंतर नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट झालं, त्यानंतर खेळाडू असेल त्याचे कागदपत्र, त्यानंतर इथे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र, असे सगळे अकरा प्रकारचे इथे कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचे आहेत. इथे बघू शकतात की ज्यांचं ज्या एज्युकेशन ज्या ह्याच्यामध्ये फिट होतं त्यांना ते कागदपत्र इथे अपलोड करायचे आहे. तर सात दिवसाच्या अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मेलवरती किंवा इथे वेबसाईटवरती पब्लिश केलं जातं. ओके, तरी तुमची डिटेल रिक्रुटमेंट असणार आहे आणि अप्लाय करायची लिंकसुद्धा इथं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला इथे टाकून देत आहे. महत्त्वाचं म्हणजे शेवटची तारीख लक्षात घ्यायची आहे, तर दहा जानेवारी दोन हजार चोवीस तुमची शेवटची तारीख असणार आहे. अभ्यासक्रम डिटेलमध्ये दिलेला आहे की आपल्याला काय काय प्रश्न असणार आहेत ते पण इथे बघू शकतात की जसं की डिप्लोमा लेवलचे क्वेश्चन एक्झाम असणार आहे. तर इथे तुम्हाला घटक दिलेले आहेत, किती प्रश्न असणार आहेत साठ आणि एकूण गुण दोन, म्हणजे एक प्रश्न दोन मार्कासाठी असणार आहे. तर तुमची इथे तुमची एकशे वीस गुणांची परीक्षा होणार आहे. कशासाठी? डिप्लोमा लेवलसाठी. त्यानंतर इंग्लिश, मराठी, सामान्य याच्यासाठी तुम्हाला ऐंशी गुण असणार आहे, चाळीस प्रश्न असणार आहे, म्हणजे एक प्रश्न दोन मार्काच्या ठिकाणी असणार आहे. बुद्धिमापक चाचणी ते पण इथे त्यांनी दिलेलं आहे. सगळा सिलेबस इथे तुम्हाला इथे पी डी एफ डाउनलोड करायचे, त्याचं काळजीपूर्वक या ठिकाणी वाचन करणं गरजेचं आहे. ओके, त्या ठिकाणी आपण नेक्स्ट बघूयात की त्यांनी काय दिलेलं आहे. सगळे प्रोफार्मा सर्टिफिकेट इथे दिलेलं आहे. आपण डायरेक्टली अप्लाय करायचं या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकून देत आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला click here to continue to apply बटनवरती click करायचं आहे. आता हे रिडायरेक्ट होईल आणि आपण त्या वेबसाईटवरती आलेलो आहेत. तर मृद व जलसंधारण म्हणजे सॉईल अँड वॉटर कन्झर्वेशन ही तुमची पोस्ट असणार आहे, या ठिकाणी डिपार्टमेंट असणार आहे. तर इथे तुम्ही ॲडव्हर्टाइजमेंट डाउनलोड करू शकता. सगळ्यात पहिलं आपल्याला डेट चेक करायची आहे. शेवटची तारीख तुमची दहा जानेवारी असणार आहे आणि फॉर्म ॲक्सेप्ट करायला सुरू झालेत एकवीस डिसेंबर. आणि आजच हा आपण व्हिडिओ अपलोड करतोय, तर जलद गतीने व्हिडिओ अपलोड करणार आपलं एकमेव चॅनल आहे. तर लवकरात लवकर चॅनलशी कनेक्टेड राहायचं आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन या बटनवरती क्लिक करायचं. ज्यांचं रजिस्ट्रेशन नाही आहे त्यांनी सगळ्यात पहिलं आपल्याला इथे आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड इथे क्रिएट करावा लागतो आणि त्यानंतरच आपण संबंधित फॉर्म इथे भरू शकणार. तर हे फॉर्म या ठिकाणी लोड होतो. इथे बघू शकतात की गुगल क्रोम जे तुमचं लेटेस्ट ब्राउझर आहे ते पण इथे तुम्हाला अपडेटेड असणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं तुमचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव, आडनाव. आता हे कसं टाकायचं आहे, दहावीच्या मार्कशीट होते ज्या सिक्वेन्सने तुमचं नाव, आडनाव आणि वडिलांचं नाव आहे त्या सिक्वेन्सने इथं टाकायचं आहे. मी परत एकदा सांगतोय की फॉर्म भरल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस चेंज ऑफ नेममध्ये येऊ शकतो. सो तुम्ही जसं एस एस सीच्या मार्कशीटवरती नाव आहे त्याच सिक्वेन्सने नाव या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर नावामध्ये बदल झाला असेल तरच करायचं, नसेल तर नो करायचं. जन्मतारीख टाकायचे. त्यानंतर इथे ऑटोमॅटिकली एज कॅल्क्युलेट होतं जात. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचे, वडिलांचं नाव, आईचं नाव, मोबाईल नंबर, त्यानंतर email I D, email I D repeat करायचं आहे. दहावीचा इथे सीट नंबर टाकायचा, दहावी कधी पास झालात, कोणत्या मंथमध्ये पास झाला, कोणत्या इयरमध्ये पास झाला ते पण इथे द्यायचं आहे. त्यानंतर इथे टेस्ट सेंटर म्हणजे इथे तुम्हाला कोणतं सिटी जवळ पडतं, ज्या सिटीला तुम्ही जाऊ शकतात त्याला प्रेफरन्स इथे एक नंबर द्यायचा आहे. त्यानंतर जी सिटी थोडीशी लांब आहे त्याला प्रेफरन्स दोन आणि प्रेफरन्स तीन, असे तुम्हाला तीन प्रेफरन्स या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यानंतर इथे चेक बॉक्समध्ये टिक करायचं आहे. त्यानंतर जनरेट ओ टी पी या बटनवरती क्लिक करून तुम्हाला जो काही आपला ईमेल I D आणि मोबाईल नंबर यावरती जो ओ टी पी पाठवला जातो ते दोन्ही इथे तुम्हाला व्हेरीफाय करावं लागतं. त्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा कोड टाकून सबमिट बटनवरती क्लिक करायचे. आता ही झाली तुमची अकाउंट साईनअपची प्रोसेस. त्यानंतर इथे आपल्याला लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून आपल्याला सगळा फॉर्म इथे फिलअप करायचा आहे. जे कागदपत्र मी पी डी एफमध्ये सांगितले ते सगळे कागदपत्र, तुमचे फोटो असेल, सिग्नेचर असेल, सगळे कागदपत्र आणि लास्ट आपल्याला फी पेमेंट करून सगळा फॉर्म हा पी डी एफ स्वरूपामध्ये इथे सेव्ह करायचा आहे. तर सिव्हिल झालेला आहे, डिप्लोमा झाला आहे किंवा इंजिनिअरिंग झालेलं आहे, दोन्हीपैकी एकामधून झालेलं आहे तरी तुम्हाला इथं अप्लाय करता येणार आहे. पदांची संख्या सहाशे सत्तर असणार आहे. नोकरीचं ठिकाण आहे महाराष्ट्रामध्ये कुठेही तुमची पोस्टिंग होऊ शकते. सो लवकरात लवकर इथे अप्लाय करायचं आहे आणि ह्या भरतीचा इथे फायदा घ्यायचा सिव्हिलच्या विद्यार्थ्यांनी. तर स्थापत्य गट ब हे पदाचं नाव असणार आहे. शेवटची तारीख दहा जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. तर लवकरात लवकर अप्लाय करायचं आहे आणि अशाच महत्त्वपूर्ण जॉब अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहायचं आहे. लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आहे. चला तर बाय बाय.